Hey guys, good morning, welcome to Yogi's filmy vlog. आजचा आहे शूटिंगचा दुसरा दिवस आणि आज झालेला आहे सूर्यदेवताचं दर्शन, कारण काल पावसामुळे शूटची पूर्ण वाट लागली होती. आणि तुम्ही पाहू शकता, हे पहा खाली पूर्ण असं ओलं ओलं झालं आहे. आता थोडंसं उन्हामुळे थोडं सुकलं आहे. आता वाजलेले आहे सकाळचे आठ, सात वाजता आम्ही निघालो होतो. ऑन लोकेशन आठ वाजता पोहोचलो आहे. आता ब्रेकफास्ट होईल. ब्रेकफास्ट झाल्यानंतर मग आमचे कालचे काही पेंडिंग स्क्रिप्ट्स होत्या त्या कंप्लीट करू आणि मग आज जे शेड्यूल तयार केलं होतं शूटिंगचं त्या पुढच्या सहा एपिसोड्सला आम्ही हात घालू. कारण एका दिवसात सहा एपिसोडचं टार्गेट असतं, जास्त ट्रीटमेंट देता येत नाही व्हिडिओजला, कारण सोशल मीडियावरून रिकव्हरीचे पण थोडेसे प्रॉब्लेम असतात, कारण सगळ्या गोष्टी अशा फिक्स नसतात. व्हिडिओ चालले नाही चालले तर त्याचे प्रॉफिट लॉस या दोन्ही गोष्टी असतात. सो ते काम सगळं बजेटमध्ये करावं लागतं. दोन दोन मांजरी होत्या आणि आता रवीच्या घरी चाललो आहे. रवीन मी सोबतच आलो आत्ता नारायणगाववरनं, कारण इथून जाऊन सात आठ वाजता आम्ही शूट संपून जातो. रात्री आज दिवसभराचं जेवढं काही काम असेल ते करतो आणि मग सकाळी परत आम्ही इकडे येतो. सो आता आलो आहे ब्रेकफास्ट करायला. आज ब्रेकफास्टमध्ये आहे रात्रीच्या ज्या चपात्या उरल्या होत्या त्याचा भुगा किंवा चुरा असं म्हटलं जातं त्याला. आपल्याकडे मस्त कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, शेंगदाणे घालून. Hey guys, good morning.
Good morning sir.
Good morning, good morning. काय केलंय?
कुठे गेला?
वाव, उपमा आणि चपातीचा चुरा, मस्त गरमागरम.
या बसा.
<coughs> व्याख्या व्याख्या
वाफळलेला चहा.
वाफळलेला चहा इथे तयार होतो आहे.
बसा.
अरे मला चम्मच दे ना. काय दुखतंय? नरड रात्रभर कशाने?
नरड.
सर्दी होईल असं वाटते मला थंडीने.
थंडीने सांग की.
असं वाटते की महाबळेश्वरमध्ये आले आणि महाबळेश्वरचा फील येते.
आजचा चहा सुद्धा कडक नसन झाला कालच्या सारखा, कारण आज गाईन झाले उकळायला.
पाऊस, थंडगार वारा, भारी.
तुझं काय म्हणणं आहे सुहास?
कडकच झाले आज, किंचित साखर जास्त.
का दुखतंय नरड?
हा ना,
एवढं
कोणाचं?
हा
तिचं?
पण चांगला हा थोडं.
थोडा थोडा गोड झाला.
सर माझं नरडं दुखते, त्याला कसं माहित? त्याचं पण दुखतंय.
कारण आज लय उकळलंच नाही ना.
हा म्हणजे अनुभव सेम आहेत का बाबा, असं मला म्हणायचं होतं.
माझं पण दुखतंय, तिचं पण दुखतंय नरड.
गरम नका करू द्या असंच चहा,
गरम पिशील तेव्हा रिलीफ मिळेल.
तुझं दुखतंय का ग नरड?
घसा पडला कोरड.
नाही, I am okay. ठणठणीत थंड पाण्याने आंघोळ करून.
पकड दे पुढं.
थंड फक्त परत मन कप झालाय आणि सर्दी झाली मग.
नाहीतर उद्या असा आवाज येईल.
काय करतो तुला?
ए ओ ऐका की.
ऐ, अरे कशाला त्या कपामध्ये कप टाकलाय
बाबाला व्हिडिओत घेतो,
तुला घ्यायचं होता का?
मग?
आठवत
मला काय माहिती, एवढा टाइम असतो का कुठं कप? जाऊ द्या, बंद झालं, नको पिऊ.
नन्नू, ए नन्या,
गप रे.
दुसरा कप, दुसरा कप घ्या आता.
काय करतो?
स्टीलचा कप होतो रे.
डाटा कॉपी
काय नंतर धर का?
शेवाळा
हम्म.
काय काय ना धुवून देऊ का?
चाललाय, डाटा कॉपी.
शेवळा
कप घे ना.
बोल ना.
धर, नको घेऊस कप.
नाही बोलणार.
नको.
पी एवढा आता.
आणि आजीबाईने स्पेशल दिले आम्हाला शेवग्याचं सूप.
हम्म.
आयुष्यात पहिल्यांदाच मी शेवग्याचं सूप पितो आहे.
खूप छान, खूप मस्त.
कसं वाटलं सुहास सूप?
आजी, एकच नंबर सूप झालाय.
या आमच्या आजी आम्हाला नेहमी सपोर्ट करतात आणि आज आजीच्या हातचं आम्हाला शेवग्याचं सूप. आजी, आम्ही इंस्टाग्रामला पाहिलं होतं, मोदीजींनी सांगितलं होतं ना शेवग्याचं सूप पितो. हां, हे आज आम्ही प्रत्यक्षात पहिल्यांदा पिलो आजीच्या हातचं.
आणि खरंच
एक नंबर झालंय.
हा, माहित नाही नंबर वगैरे.
कसं आलं रे सुहास?
मी आपलं आपलं असं
एकच नंबर
<laughs> नंबर वगैरे भारी, एक नंबर आहे.
आपलं आपलं सांगते.
शेवग्याचं शेवग्याचं सूप झालंय भारी खूप खूप.
छान झाले.
<laughs> पानसट.
आणि प्यायला खूप छान लागतं.
आणि इकडे आमची
असं वाटतंय मला
हो,
तुपसी निघालेली आहे.
याच्यासोबत चपाती खाऊ चुरून, एवढं भारी सूप झालं.
तुपसी निघालेली आहे आता, तुपसी.
बोल पुढचं बोल.
सुर के पिओ.
सुर के पियो.
हां,
हा. मस्त झालंय सूप. योगेश सरांचं काय दिसतंय रूप.
<laughs> Thank you. कान फाडलं बाय. <laughs> दुपारचे वाजले साडेतीन, पण हे दुपारचे वाटत नाही कारण जोरदार पाऊस आलाय आणि या पावसानं सगळी वाट लावली. आमचं शूटिंग थांबलेलं आहे. नुकसानच नुकसान आहे, शेतकऱ्याचं नुकसान, शूटिंगवाल्याचं नुकसान आणि सगळं आमचं सगळं याच्यावरती चालू असतं. शेतकऱ्याचं तसंच आहे. आता आम्ही पण शेतकरीच आहे. बघा मागं सगळं दिसतंयच तुम्हाला शेती वगैरे. हे शूटिंगचं लोकेशन आहे ॲक्च्युली, पण मी पण शेतकरीच आहे. आणि आता जेवणाची वेळ झालेली आहे, अजून जेवलो नाही, दुपार झालेली आहे. तर हे पावसाचं जे अवकाळी येणं आहे ते खूप नुकसान करणारं आहे. शेतकऱ्यांचे कांदे आहे शेतामध्ये आणि द्राक्षाच्या बागा आहेत, काय काय पिकं आहेत, ते सगळ्याचं आता खूप मोठं नुकसान होईल. आणि काय बोलायचं आता पुढे, चला जेवायला जातो.